हे हाऊसिंग सोसायटीजनी भरलेलं आहे, कारण पुण्यामध्ये रेसिडेन्शियल सोसायटी म्हणजे एक प्रस्थ असतं, मोठ्या सोसायटी, छोट्या सोसायटीज. आज आम्ही एका वेगळ्या सोसायटीमध्ये जाणार आहोत ज्याचं नाव आहे आदित्य शगुन. बावधन एरियामधली ही सोसायटी आहे आणि ही सोसायटी वेगळ्या पद्धतीने चालवली जाते. तिथले जे राहणारे लोक आहेत ते वेगळ्या विचारांचे आहेत का, हे तुम्हाला मी जाऊन दाखवतो. चला माझ्याबरोबर.
आदित्य शगुन बावधन.
आदित्य शगुन बावधन. बर, हे काय प्रकार आहे? मला सायकली दिसत आहेत तुमच्या हातात, काय काय प्रकार काय?
म्हणजे आमच्या सोसायटीत अशा बऱ्याच सायकली होत्या ज्या मुलं वापरत नव्हते. ते आता स्प्रिंगफील्ड सोसायटीच्या मार्फत आम्हाला कळलं की ते सुद्धा एक चांगली संकल्पना घेऊन आलेत की गावातल्या लोक ज्या गरजू मुलांना देण्याच्या. तर मग आम्हाला सुद्धा ते पटलं आणि
बर,
आम्ही दारोदारी जाऊन लोकांशी भेटलो, बोललो आणि त्यांच्याकडनं सायकली, ज्यांना सायकल्स द्यायच्या होत्या सायकली, काहींनी कॅश डोनेशन्स दिले.
निवेदन भेटलो,
या सायकल्स बऱ्यापैकी रिपेअर करून घेतल्या आहेत आणि आम्ही आता हे स्प्रिंगफील्ड सोसायटीच्या व्हॉलंटियर्सना हँडओव्हर करतोय आज. आणि मग ते तिथून पुढे कुठच्या गावांमध्ये जाऊन शाळेतल्या मुलांना देणार.
वा वा. म्हणजे तुम्ही सायकल रिसायकल ग्रुपमध्ये सामील होताय जणू काय.
सामील होत आहे.
ॲब्सोल्युटली.
येस,
पण
जुने
जुने जे क्लॉथ्स आहेत, प्रत्येका घरांमध्ये खूप कपडे किंवा ई वेस्ट खूप जमा होतं.
हा,
मग ते कुठं फेकायचं? मग कचरा कुंडीत फेकण्याच्या ऐवजी आम्ही की ते एका ठिकाणी सगळ्या जमा करून ते पूर्णम संस्थेला आम्ही ते त्यांचं देतो, गरजू लोकांना देतात.
संस्था, पूर्णम संस्था, मग ते त्यांचं गरजू लोकांना देतात आणि त्याचा
अजून
ई वेस्टमध्ये जुनी कम्प्युटर्स, न वापरलेले सेलफोन्स ही बहुतेकदा लोकांना काही उपयोग होत नाही, तर कम्प्युटर स्पेशली रिसायकलला पाठवून त्यांना दुरुस्त करून काही शाळांमधून ते देतो. आणि अदरवाईज ई वेस्ट फेकणं हे कुठेही फेकू नये, त्यामुळे ते जी ई वेस्ट रिपेअर होऊ शकत नाही ती आम्ही ई वेस्ट प्रॉपर डिस्पोजलसाठी पाठवतो.
किती सुंदर उपक्रम आहे. सोसायटीज खूप असतात आणि त्याच्यामध्ये बरीचशी घाण दिसते, अनयूज गोष्टी दिसतात, परंतु आदित्य शगुनची गोष्ट वेगळी दिसते मला. ही सोसायटी वेगळी दिसते, इथले माणसं वेगळी दिसत आहेत आणि विचारही वेगळे दिसत आहेत.
या पुढच्या राऊंडला नाही, बहुतेक नाही.
आदित्य शगुनचे मेंबर जुने कपडे जे आता वापरत नाहीत ते गोळा करून स्वच्छ करून वेगवेगळे बांधतायत. अत्यंत स्तुत्य उपक्रम आहे हा.
वापरलेले कपडे आहे आणि काय काय लोकांनी स्वेटर्स वगैरे दिलेले आहे, साडी आहे आणि जे
हा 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 हा
बेडशीट आहे,
हा आणि शर्ट पीस वगैरे, चांगलं चांगलं शर्ट पीस आहे ते आम्हाला देता म्हणजे जाईल ते लोक.
हा. मला सॉक्सही दिसले कुठेतरी,
हो हो हो, नवीन सॉक्स पण दिलेली आहे.
हात मोजे पाय मोजे.
हो हो, सगळेच आहे.
हे बघा, हे बघा, म्हणजे लोकांनी कॉन्ट्रीब्युट केलंय धडधडीत.
हो,
पॅन्ट है, शर्ट है, कर्टन्स है, बेडशीट वगैरह है, चांगले शर्ट वगैरह
चांगले शर्ट, चांगले
चांगले शर्ट्स पण आहे.
पण आहे.
हे बघा, हे बघा.
ब्रांडेड.
ये मोबाइल है सारे पुराने और चार्जर और वो शर्ट पैंट और दूसरे कपड़े हैं।
हाँ हाँ, ई वेस्ट डिस्पोज करना भी एक अलग बात है ना.
जी, बहुत ज़रूरी है ये ड्राइव।
हाँ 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 हाँ
ये साल में एक बार क्यों होती है? साल में दो बार होनी चाहिए ना।
हे काही इलेक्ट्रॉनिक गुड्स आहेत, ह्याच्यात ई कचरा आहे, चार्जर्स.
हाँ हाँ, काय विचारांनी तुम्ही हे देताय?
एक तर घरचं सगळं जे आपण यूज करत नाही ते आपण देऊ शकतो बाहेर, जे आपल्याला कुठे डिस्पोज ऑफ करता येत नाही व्यवस्थित.
हाँ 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 हाँ.
This is the right way to dispose it off. मग ते त्यांचे रिचार्जेबल काय जे रियूज करू शकतात ते रियूज करू शकतात. अँड क्लोथ्स तर they will give it to people who need it.
ची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चाललेली आहे. क्षणाक्षणाला मॉडेल बदलतात, क्षणाक्षणाला फोन बदलतात आणि नंतर हे फोन, नंतर हे चार्जर्स हे संपूर्णपणे निकामी होतात. आपण बघू शकतो आदित्य शगुनमध्ये जुना नुसते फोनच नाही तर व्हॅक्यूम क्लीनर आहेत. तुम्ही मला सांगा, या कॅसेट जाऊन आता 10 वर्ष झाली, आपण त्या घरात ठेवतो उत्साहाने, ज्या वापरल्या जात नाहीत, त्याच्यापासनं जुने फोन, जुने हे मला म्युझिक सिस्टीम टाईप काहीतरी दिसतंय आणि त्याबरोबर जुने पंखे, मिक्सर ग्राइंडर, फूड प्रोसेसर हे सुद्धा इथं आलेलं दिसतंय. सायकल रिसायकल गँगला आज जबरदस्त बूस्टर डोस लाभलेला आहे. त्याचं कारण आदित्य शगुनमध्ये मी आलेलो आहे. ही पहिली सोसायटी अशी आहे की ज्यांनी नुसते आम्हाला सायकल दिल्या नाहीत तर 40 सायकल रिफर्बिश करून दिलेल्या आहेत. त्यामुळे या पोरांना वापरायला योग्य सायकल आहेत. ही सगळी आदित्य शगुन गँग आहे आणि खरंच तुमचे मनपूर्वक आभार. Thank you so much. पुण्यापासून अंदाजे 80 किलोमीटरवरती Bhambarde गावामध्ये आम्ही आलेलो आहोत. मोकळा निसर्ग आहे, अत्यंत मोकळा. चारी बाजूनी सह्याद्रीचे पर्वत आहेत आणि याच्यामध्ये वसलेले ही शाळा. त्या शाळेमध्ये आज सायकल रिसायकलचा उपक्रम करायचा. मुलांचा उत्साह दिसायला लागलेला आहे. सायकली जशा जशा बाहेर येत आहेत तसं तसं मुलांना कळतंय.
या प्रकल्पाअंतर्गत इयत्ता 5वी ते 12वी अखेर वर्ग असून या टोटली इयत्ता 5वी ते 12वीच्या दरम्यान सुमारे 327 मुलं आणि मुली या ठिकाणी निवासी स्वरूपात शिक्षण घेण्याचं काम अविरतपणे सुरू आहे.
कारण मला मागे हॉस्टेल पण दिसतंय मुला मुलींचं. किती मुलं इथं हे आहेत?
बरोबर सर, तुम्ही जसं पाहताय की या प्रकल्पात शाळेबरोबर वसतिगृह, मुलांसाठी स्वतंत्र वसतिगृह आणि मुलींसाठी स्वतंत्र वसतिगृह आहे. मुलांमध्ये सुमारे 140 मुलं निवासी स्वरूपात या ठिकाणी राहून आहेत. मुलींच्या वसतिगृहात 108 मुली या ठिकाणी निवासी स्वरूपात राहून आहे. सगळ्यात महत्त्वाची आणि अभिमानाची गोष्ट अशी की Mulshi धरण बॅकवॉटरमध्ये ज्या आदिवासी कातकरी पाड्यातील समाजातील जी मुलं मुली जी गेल्या कित्येक वर्षापासून शिक्षणाच्या प्रवाहापासून खूप दूर होती, तर त्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणण्यासाठी संपर्क संस्था गेल्या 5-10 वर्षापासून खूप बळकटीने आणि स्ट्रॉंगली काम करते. याचा रिझल्ट असा आहे सर की पॉझिटिव्हरित्या जर पाहायला गेलं तर आपल्याला सुमारे 104 मुलं मुली कातकरी समाजातली जी कधीच शाळेच्या आणि शिक्षणाच्या प्रवाहात नव्हती ती मुलं प्रवाहात आणण्यात संपर्क संस्थेला यश आलेलं आहे.
वा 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 वा.
रस्ता खूपच तुमचा कष्टाचा आहे, पावसाळ्यामध्ये आणखीनच असणार. ती कल्पना आल्यानंतर असं वाटलं की खरंच आम्ही हा जो उपक्रम लेले सरांच्या मदतीने आणि आमच्या सोसायटीतल्या आदित्य शगुन बावधन या सोसायटीच्या सगळ्या लोकांनी जो मनावर घेतला यांच्या सायकल रिसायकल या ग्रुपच्या मदतीने, तर म्हणजे सार्थक झाल्यासारखं वाटतंय.
2 दिवसामध्ये लगेच त्याच दिवशी त्याच झाडाखाली बसून तुम्हाला गावातून येणाऱ्या सर्व मुलांची यादी लगेच काढली आणि मॅडमला पाठवली. आणि मॅडमनी अवघ्या म्हणजे मला वाटतं शुक्रवारी का शनिवारी पाठवली, सोमवारी सगळे तुम्हाला आज सायकल मिळायला लागेल.
50 मुला मुलींना सायकल देण्याचा उपक्रम आज Bhambarde गावच्या संपर्क शाळेमध्ये पार पडतोय आणि याचा खूप आनंद होतोय. सायकल रिसायकलच्या कॅम्पेनची मजा अशी असते की निसर्गात यायला मिळतं. आज या भांबुर्डेच्या गावी जे आम्ही आलोय संपर्क शाळेमध्ये, अप्रतिम निसर्ग आणि ही संस्था म्हणजे अजब आहे. बॅनर्जी साहेबांनी जे काही समाजकार्य केले ते कमाल आहे आणि त्याबरोबर इथले कर्मचारी, इथले प्रिन्सिपल ज्या पद्धतीने ही शाळा चालवतात ते सगळंच अजब आहे. त्यामुळे या शाळेत येऊन इथल्या 50 मुलांची पायपीट थांबवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही आदित्य शगुन या हाऊसिंग सोसायटीच्या सहकार्याने केलेला आहे. त्यामुळे मी एवढंच म्हणेन, मित्रमैत्रिणींनो, आपण आनंद सेलिब्रेट करूया. CycleRecycle Dhoom9.